बातमी आहे Malvan ची. किल्ले राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणी कामकाजाला सुरुवात. Malvan किनारपट्टीवरील राजकोट किल्ला येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्यदिव्य पुतळा नव्याने उभारण्यात येणार आहे. या कामाच्या फाउंडेशनसाठी खोदकामाला सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने या ठिकाणी 60 फूट उंच पुतळा उभारण्याचे काम ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार आणि त्यांचा मुलगा अनिल सुतार यांच्या कंपनीला दिले आहे. Ram Sutar Art Creation Private Limited कंपनीने याआधी गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी या सरदार वल्लभभाई पटेलांच्या पुतळ्याचे काम पाहिले होते. देशभरात मोठमोठे पुतळे उत्तम पद्धतीने उभारण्याचा अनुभव त्यांना आहे. इथे कांस्य धातूपासून 60 फूट उंचीचा 8 मिमी जाडीचा पुतळा तयार होत आहे. डोक्यापासून पायापर्यंत पुतळ्याची उंची 60 फूट इतकी असणार आहे. तर पुतळा ज्यावर उभा असेल तो 3 मीटर उंचीचा मजबूत असा चौथरा बनवण्यात येणार आहे. निविदेनुसार 100 वर्ष टिकेल असा पुतळा बांधण्याची अट घातली गेली आहे. तर 10 वर्ष पुतळ्याची देखभाल आणि दुरुस्ती करण्याचीही अट घालण्यात आली आहे. आधी 3 फूट उंचीचे फायबर मॉडेल तयार केले जाईल. कला संचालनालयाने मान्यता दिल्यानंतरच प्रत्यक्ष बांधकाम हाती घेतली जाईल. नव्या पुतळ्याचा प्रकल्प IIT Mumbai आणि अनुभवी कंत्राटदार कंपनीला देण्यात आले आहे. तसेच पुतळा मजबूत असा उभारला जावा यासाठी तज्ज्ञांचीही मदत घेण्यात येणार आहे.